मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, मी सुधीर आणि आज आपण बोलणार आहोत majhi ladki bahin योजनेच्या 11व्या हप्त्याबद्दल. या योजनेतून लाभार्थी महिलांना मिळणार असलेल्या 1500 रुपये हप्त्यासाठी अनेक महिला आतुरतेने वाट पाहत आहेत. मग खरंच 11वा हप्ता येतो का आणि कधी येणार, संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आहे. तर चला मित्रांनो, पाहूया. Majhi Ladki Bahin Yojana ही महाराष्ट्र सरकारची स्त्री सक्षमीकरणासाठी एक महत्त्वाची योजना आहे. या योजनेअंतर्गत पात्र महिलांना दरमहिना 1500 रुपये थेट त्यांच्या बँक खात्यात जमा होतात. या योजनेचा उद्देश म्हणजे आर्थिकदृष्ट्या दुर्बल महिलांना थोडा आधार देणे आहे. ताज्या अपडेटनुसार 11वा हप्ता येत्या 2 दिवसात म्हणजेच मे महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात जमा होण्याची शक्यता आहे. सरकारी स्तरावर काम सुरू असून बहुतांश लाभार्थ्यांची खात्री तपासणी पूर्ण झाली आहे. ज्यांचे खाते आणि KYC योग्य आहे त्यांना 11वा हप्ता वेळेत मिळण्याची शक्यता खूपच जास्त आहे. जर एखाद्या महिलेला हप्ता मिळत नसेल तर त्यामागे ही कारणे असू शकतात, जसे बँक खात्यात IFSC code किंवा नंबर चुकलेला असणे, KYC पूर्ण न झालेली असणे, पात्रतेशी संबंधित दस्तऐवज अपूर्ण असणे, मोबाईल नंबर अपडेट नसणे. हे सर्व बरोबर आहे किंवा नाही हे खात्री करून घेण्यासाठी तुमच्या जवळच्या महात्मा गांधी रोजगार कार्यालय किंवा CSC केंद्रात जाऊन खात्री करून घ्या. त्याचप्रकारे तुमचं KYC पूर्ण आहे का हे तपासा. Majhi Ladki Bahin पोर्टलवर ladkibahinyojana.maharashtra.gov.in ला लॉग इन करून तुमची माहिती बघा. शंका असल्यास तालुका महिला व बाल कल्याण कार्यालयात संपर्क करा. माझ्या लाडक्या बहिणींनो, ही योजना फक्त तुमच्यासाठी आहे. थोडं लक्ष द्या, माहिती वेळेवर अपडेट ठेवा आणि हक्काचा हप्ता वेळेवर मिळवा. योजना बंद झाली, पैसे थांबले अशा अफवापासून सावध राहा. सरकारकडून निधी वितरण सुरूच राहणार आहे, काळजी करू नका. व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि सुधीर मराठी चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच योजनांची खरी आणि नेमकी माहिती आम्ही रोज तुमच्यासाठी आणत राहणार आहोत. पुन्हा भेटू, तोपर्यंत जय महाराष्ट्र मित्रांनो.